नमस्कार, माझे गाणं आहे हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. तर ऐकूया हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे एक गाणं. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. अभ्यास तर झालाच नाही, अभ्यास तर झालाच नाही, काय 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 मी परीक्षेत लिहू काय? नाही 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 मला तर काहीच जमत नाही, नाही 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 मला तर काहीच जमत नाही. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. वर्षभर मी काय केलं मलाच पत्ता नाही, वर्षभर मी काय केलं मलाच पत्ता नाही, ताण मी काही घेतलाच नाही. बाय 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 अभ्यासाला करत राहिलो bye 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 अभ्यासाला करत राहिलो bye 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 bye. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. ऐश केली मजा केली, पुस्तकाशी माबापाशी लबाडी केली. ऐश केली मजा केली, पुस्तकाशी माबापाशी लबाडी केली. रात्रंदिवस मी मौज मजा केली, पण आता धास्तीत जीवन जातंय ग माय, पण आता धास्तीत जीवन जातंय ग माय. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. धडधड करतंय हृदय माझं, मन तापलंय खूप माझं. धडधड करतंय हृदय माझं, मन तापलंय खूप माझं. हाय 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 उद्या फार मोठं संकट हाय. हाय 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 उद्या फार मोठं संकट हाय. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. काय करू आणि कसं करू, नापास झालो तरी शिक्षण सुटणार हाय. काय करू आणि कसं करू, नापास झालो तरी शिक्षण सुटणार हाय. सुखी जीवन होणार बाय बाय. सांग देवा मी करू काय काय काय, सांग देवा मी करू काय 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 काय. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. अभ्यास तर झालाच नाही, काय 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 मी परीक्षेत लिहू काय? नाही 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 मला तर काहीच जमत नाही, नाही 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 मला तर काही जमत नाही. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. हाय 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 उद्या माझी परीक्षा आहे. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.